आणि या solapur शहराच्या विकासासाठी, उन्नतीसाठी आणि या इथला solapur शहर हा एक एका काळी सोन्याचा धूर निघणारा शहर होता. अनेक मोठमोठे कारखाने, मोठमोठ्या कापड उद्योग हा solapur शहरानंतर का चादरचे मोठ्या प्रमाणात कारखा कारखाने इथं सुरुवात झालं आणि या चादरचे कारखाने जगभरात प्रसिद्ध होते. solapur शहर बापूंनी का बरं खेडेगाव म्हणलं असं मला कळालं नाही. देहात देहात म्हणले, मला असं कळत नाही बापूंना असं का म्हणून वाटलं, कारण बापू गेले दोनदा आम-, खासदार होते, तीन टर्म झालं आमदार आहेत आणि या स-, शहराचा विकास करणं हा आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधीचं काम आहे, आपल्या सगळ्याला सोबत घेऊन, आणि त्यासाठी आम्ही सातत्यानं कटिबद्ध आहोत. मगाशी बोलताना सांगितलं की solapur शहराचा विकास उद्योगधंद्यामध्ये होण्यासाठी असोसिएशन त्यांच्या बरोबर राहील. खरंच आहे, मुळे साहेबांनी सांगितलं, चुंबळकर साहेबांनी सांगितलं, एक प्रकारचं त्यांचं खरंच मी कौतुक करतो की आपल्या गावातला विकास व्हावा, आपल्या गावाला पुन्हा एकदा तो वैभव प्राप्त व्हावा, यासाठी सातत्यानं आपण असोसिएशनच्या सगळ्या सदस्यांनी आपण प्रयत्न करत आहात, त्याबद्दल खरंच तुमचं सगळ्यांचं मी आभार मानतो. solapur शहर तसं बघायला गेलं तर <clears throat> हा दक्षिणेमध्ये जाणारा हा प्रमुख शहर आहे आणि ह्या इथं पूर्णपणे रस्त्याचं आपल्या, आपल्या देशाचे परिवहन मंत्र्यांनी आदरणीय ग-, गडकरी साहेबांनी एवढं रस्त्याचं जाळं केलेलं आहे की या इथं जा-, या solapur शहरामधनं कुठेही चौरस्ता आपण कुठल्याही देशभरात जाऊ शकतो. रेल्वेची कम्युनिटी आहे, पूर्ण ह्या शहरामध्ये जमीन फार स्वस्त आहे आणि तसं मॅनपॉवरही तेवढ्या म-, प्रमाणात आहे. त्यामुळे solapur विकास हा होऊ लागलेला आहे आणि होणार आहे. पण या होत असताना आपल्या सगळ्याची फार मोठ्या गज-, गरज आहे आणि आज त्या गरज ओळखून आपण सगळ्यांनी आज एक्सपो दोन हजार तेवीस आज इथं सुरुवात केलेली आहे या शहराच्या विकासासाठी. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.